मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, अजितदादा पवारांच्या अडचणी दिवसांदिवस वाढत आहेत. आज काय, उद्या काय, परवा काय. आणि अंजलीताई दमानियांनी तर आता म्हणजे अंजलीताईंच्या अगदी गळाला लागले आहेत अजितदादा. म्हणजे मंत्रिपदाचा वापर करून, मंत्रिपदाचा गैरवापर करून शासकीय अधिकाऱ्याला त्याच्या कामापासून, कार्यापासून वंचित ठेवण्याचे आदेश देणे हे आणि इतर गुन्हे की ज्यामध्ये ajit pawar तंतोतंत बसतात. म्हणजे तब्बल जवळपास वीस पंचवीस वर्षाची जी तपश्चर्या आहे दादांची राजकारणातली, ही आता खऱ्या अर्थानं पणास लागणार आहे. त्यामुळे निश्चितच त्यांच्या अडचणी वाढणार आहेत, वाढल्या आहेत. आता दादांना तर असं वाटतं की कुठून तो फोन घेतला आणि तो दादांच्या भाषेत सांगायचं म्हणजे कुठून बोललो असं वाटत असेल. कोण तो दिवटा त्यांनी फोन केला आणि आपण फोन घेतला आणि त्यानंतर त्या अधिकाऱ्यांना त्याच्याच फोनवर बोललो आणि ही अधिकारी एवढी भारी भरेल असं दादांनी स्वप्नातही नाही पाहिलं होतं. पण मंडळी, कधी कधी आले देवाजीच्या मनात तेथे कोणाचे चाले ना. देवाजी म्हणजे देवाभाऊ नाही बरं, म्हण आहे आमच्याकडची, नाही तुम्हाला असं वाटेल देवाभाऊ, त्यांच्या मनात काही आलं नसेल, असो. तर अशी परिस्थिती झालेली आहे. आणि त्यात मंडळी एखाद्याचं आपल्या चुका झालेली आहे आपल्या व्यक्तीकडून, पण त्याचं समर्थन करायचं असलं तर त्यासाठी काही लोक असे पुढे येतात की तो विषय राहते बाजूला आणि तिसऱ्या एखादा फाटा त्यात फोडला जाते, जो की अमोल मिटकरींनी फोडला. दादांचे अत्यंत जवळचे जीवस्य कंठस्थ मित्र स्वतःला समजणारे आमदार अमोल मिटकरी यांनी anjana krushna यांच्या बाबतीत सांगायचं म्हणजे anjana krushna किती चुकलेली आहे, चुकलेली अधिकारी आहे आणि ही अशी काही काम करू शकत नाही आणि ती जी कोणती परीक्षा वगैरे पास झालेली आहे, I A S असेल किंवा एम पी एस सी असेल किंवा काय, तिची गुणवत्ता आहे, या गुणवत्तेची चौकशी आता करण्यात यावी.
म्हणजे अजितदादांनाही स्वप्नात नाही वाटलं की असं काहीतरी आपला चाहता आपल्यासाठी निवडून आणेल, निवडून की दादा तुम्ही थांबा मी बघतो आता, असं आमच्या अमोल साहेबांनी केलं. आणि अमोल साहेबांनी ते केल्यानंतर दादांनी काही दिवसानंतर क्षमायाचना केली की मला त्या अंजना कृष्णाला या अर्थानं सांगायचं नव्हतं, या अर्थानं बोलायचं नव्हतं, असा माझा उद्देश नव्हता. उलट मला असे चांगले कर्तव्यदक्ष अधिकारी आपल्या प्रशासनात असावे असं मनापासून वाटते आणि अशा अधिकाऱ्यांचा मी आदर करतो वगैरे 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 वगैरे. मग आता झाली की नाही पंचायत अमोल मिटकरींची? म्हणजे इकडे असं यांनी एक मोठा बॉम्ब गोळा आणून ठेवायचा दादाच्या संरक्षणासाठी आणि तिकडे दादांनी हात जोडून उभं राहायचं आणि मग तो बॉम्ब गोळा ते तयारी ते सगळं पाण्यात जाते. तसं आमच्या अमोल मिटकरीचं सगळं पाण्यात गेलेलं आहे. आता तर ते म्हणजे त्यांनी जे पत्र पाठवलं यू पी एस सी बोर्डाला किंवा कोण्या यंत्रणेला की मी विधान परिषदेचा सदस्य म्हणून तुम्हाला अशी मागणी करतो की त्या अंजना कृष्णांचे डॉक्युमेंट, तिची परीक्षा, तिनं दाखल केलेले कागदपत्र, तिची जात, व्हॅलिडिटी काय अशी नसेल ते राज्यात कोण्यातरी एका I S अधिकाऱ्यांनी ते केलेलं आहे म्हणे असं तरी, तर त्यासारखं अंजनानं केलं असावं आणि तिथं जर अंजना जर सापडली म्हणजे मग जमलं. वा आमदार अमोल मिटकरी, वा काय करता हो, किती समर्थन करता हो, इतकं लंगडं समर्थन, काही काम नव्हतं बोलायचं. समजा अमोल मिटकरी बोलले नसते मग अजितदादा का डुबून गेले असते का त्या पाण्यामध्ये? आणि आता अमोल मिटकरी बोलले तर त्या पाण्याच्या वर चालतायत काय मग आता अजितदादा? नाही ना. पण नाही, आपण भिडू आहोत, हे खऱ्या अर्थाने भिडू म्हटल्या जाते या अमोल मिटकरींना. बऱ्याच वेळेस अजितदादाजी भिडू म्हटलेलं आहे. मीही यावेळेस त्यांना भिडूच म्हणतो, कारण ते अजितदादासाठी भिडले, कृष्णासाठी कृष्णाच्या विरोधात ते गेले, अंजना कृष्णाशी भिडले, दादा तुम्ही थांबा मी बघतो, वा. आणि ते झालं. दुसरीकडे मी तो व्हिडिओ तुम्हाला आता दाखवणार आहे.
कलेक्टर एस पी बसून त्या प्लॅनप्रमाणे पुन्हा जर अशी वाळू माफियागिरी झाली तर जिल्हाधिकाऱ्याला जबाबदारी किंवा एस पीला जबाबदारी येत आहे. नवीन धोरण आम्ही या ठिकाणी शासनादेश काढला की वाळू माफियागिरी बंद केली पाहिजे, एमपीडीए लावले पाहिजे. एक मी सांगतो आहे की जोपर्यंत आमचा अधिकारी त्याच्यामध्ये निघत नाही बाहेर यातून तोपर्यंत ही वाळू माफियागिरी चालणार आहे. आमच्या अधिकारी महसूल आणि पोलिसांनी ठरवलं की वाळू माफियागिरी चालू द्यायची नाही. तसं भंडाऱ्यामध्ये बऱ्यापैकी प्रयोग झाला. भंडारा एस पी आणि कलेक्टरनी करून टाकलं की वाळू माफियागिरी चालवायची नाही.
त्यांनी संपूर्ण ट्रॅक त्या ठिकाणी हे बंद करून टाकलं. नागपूर एसपीनी नागपूर एसपीनी धडाधड एमपीडीए लावणं चालू केलं. त्याच्यामुळे जोपर्यंत आमचं प्रशासन आणि पोलीस प्रशासन, आणि आता अधिकार दोन्हीकडे दिले आहे, पोलिसांना दिले अधिकार आणि महसूलला दिले आहे. महसूलनी कारवाई करायची, सोबत पोलिसांनी करायची, दोघांनी कारवाई करायची आहे. त्यामुळं मी आपल्या समोर सांगतोय, माननीय जिल्हाधिकारी माननीय एसपीनी धडाधड एमपीडीए चालू करावे आणि वाळू माफियागिरीवर चाप बसवावा. हे स्कॅन्डल आपल्याला या ठिकाणी तुम्हाला जालन्यात दिसेल, बुलढाण्यात दिसेल, गोंदिया दिसेल, भंडारा दिसेल, जिथे नद्या आहे त्या नद्यावर असणारं हे स्कॅन्डल आहे भूमाफियाचं. आणि भूमाफियाला जोपर्यंत प्रशासनाची मदत राहत नाही तोपर्यंत हे जे भूमाफियापेक्षा सँड माफिया आहे. मी एसपीला सांगेल पन्नास टक्के एमपीडीए का करत नाही एसपी? एसपीने पन्नास एमपीडीए केले पाहिजे. पन्नास एमपीडीए आता जालना कलेक्टरनी करा ठरवला. वाळू माफियाला एमपीडीए काय लावता येतं? एक दिवस जरी पकडला तरी एमपीडीए आणि त्याची ट्रेस सोडली, जर उद्या माननीय एसपी साहेबांनी उद्या ट्रेस शोधली, वाळू माफियाला पकडलं, त्याचा मोबाईल कुणा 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 कुणाशी कनेक्ट आहे, एका मिनिटात तुम्हाला पन्नास लोक दिसतात वाळू माफिया. मी एसपी साहेबांना विनंती करणार आहे की तुम्ही एमपीडीए मध्ये पन्नास वाळू माफिया टाकला पाहिजे. एकदा सुरुवात केली ना प्रशासनाने सारं संपू शकतं.
पाहाल, यामध्ये बुलढाण्याला राज्याचे महसूल मंत्री जेव्हा आले होते तेव्हा अकोल्याचे पालकमंत्री बाजूला फुंडकर बसलेले आहेत, त्यांच्या उपस्थितीत पत्रकार परिषद सुरू आहे मंडळी. आणि या पत्रकार परिषदेत माझ्यासारख्या एका पत्रकाराने प्रश्न विचारला गौण खनिजाच्या अनुषंगाने, कारण गौण खनिज बुलढाणा जिल्ह्यात घाटावर घाटाखाली काही भागात मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि शासनाची महसुलाची चोरी होते, म्हणून महसूल मंत्र्याला प्रश्न विचारला पाहिजे असं माझ्यासारख्याला वाटलं. आणि तो प्रश्न विचारल्यावर मग बावनकुळेंनी एवढी कुळं उकलली की आमच्या नागपुरामध्ये, वर्ध्यामध्ये, यवतमाळमध्ये, जालन्यामध्ये अशा अशा पद्धतीचे अधिकारी एम पी काय तो कायदा आहे त्या अंतर्गत दळादळ कारवाया करतायत आणि तुमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये पन्नास पन्नास कारवाया एस पी आणि ठाणे कलेक्टरनी कराव्यात गौण खनिजाच्या बाबतीत. सुनावलं, सांगितलं आणि आम्हालाही बरं वाटलं त्या दिवशी की अरे वा, याला म्हणतात मंत्री, बाकीचे काहीच नाही ढल आहेत, ये कोई काम की चीज है, लंबे रेस का घोडा है. आम्ही त्या अनुषंगाने बातम्या टाकल्या, छापल्या. बावनकुळेंना जेवढं मोठं करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न केला आमच्या परीने. पण आत्ता बावनकुळे काय बोलतात पहा बरं,
अजितदादा चुकीच्या कामाला फार त्या ठिकाणी कुणाला फोन करत नाही. तक्रारीत आम्हाला एखादा चुकीचं सांगतो, आम्ही एखादा फोन लावतो, अधिकाऱ्याकडनं समजून घेतो. त्यावेळी मात्र काही गल्लत झाली असेल तर मला वाटतं याच्यामध्ये अजितदादा जास्त सांगू शकते.
कशी बोबडी वळते मंडळी, कमाल आहे ना.
म्हणजे आपल्या मंत्रिमंडळातला एखाद्या कर्मचाऱ्याने काहीही केलं, गलत केलं, एखाद्या महिलेशी असभ्य वर्तन केलं, फोनवर असभ्य एखाद्या अधिकाऱ्याशी वर्तन केलं, बोललं, पदाचा गैरवापर केला, मस्ती दाखवली पदाची, किंवा एखाद्याला गाडी खाली घेतलं, ट्रक खाली घेतलं, पण तो आपला आहे, मग त्याला वाचवा. काय परिस्थिती आहे. असे मंत्री आणि असे राजकारणी जर राज्यात असतील मंडळी, तर निश्चितच या राज्याचं बिहार झालेलं आहे. कर्तव्य दक्ष अधिकारी हा शब्द आता लाख कर्मचाऱ्यामध्ये एखादा तुम्हाला अशी दिसेल आणि ज्याला हा शब्द लागला ना त्याला लवकरात लवकर मुळासकट उपटून काढल्या जाईल. कारण तू कर्तव्यदक्ष आहेस, तू आमची अंडी पिल्लीच गोळा करशील आणि आमचं ऐकणार नाहीस, म्हणून तुला मुळासकट उपटून टाकलं जाईल. अशा पद्धतीची व्यवस्था आहे. आणि आता सामाजिक कार्यकर्ते अंजली ताई ताई आपल्या यांच्या कचाट्यात किंवा यांच्या गळाला ajit pawar लागलेले आहेत आणि त्या जेव्हा एखाद्याला गळाला लावतात तेव्हा त्याला ते गळा असं वर काढतात आणि दाखवतात की पाण्यात कसा होता आणि बाहेर कसा आहे, किती तोंड वर काढत होता, किती आत खाली होता. त्यांनी दाखवलेले आहेत असे चमत्कार महाराज्यात अनेकांना अनेकांना एक प्रकारे यमसदनी पाठवलेला आहे. कारण या राजकारण्यांचं मंत्रिपद वगैरे जाणं म्हणजे यमसदनीत जाणं आहे मंडळी. आणि नेमकं दोन तीन महिन्यापूर्वीच याच अजितदादांच्या आवडत्या लाडक्या मंत्र्याला त्यांनी धरणी ठाय करून टाकले. त्यामुळे आता अंजलीताई दमानिया अत्यंत दमादमानं दादांना हे सर्व आपलं काय चुकलं, कसं चुकलं, तुम्ही कोण आहात, कोण होतास तू, कोण आहेस तू, कसा वागतोस तू, असं चालते काय, कोणत्या शपथा घेतल्या आहेत आणि किती वर्षापासून आपण मंत्री आहात, राजकारणात किती कोटीचा भ्रष्टाचार आपण केलेला आहे, त्यासाठी चक्की फिशिंग अँड फिशिंग म्हणून म्हणणारे तुमचे अजित devendra fadanvvis तुम्हाला मांडीवर घेऊन मांडीजवळ घेऊन बसतात आणि दहा आठ दहा दिवस या प्रकरणाला होत असताना अजूनही devendra fadanvvis एक शब्द ब्र बोलत नाहीत. किती वजन आहे दादा. हे सगळे प्रश्न दमानिया दमादमानं घेतील असं मला वाटते. मंडळी, मी आपलं माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी अजून आपला sakshidar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल जरूर असंच काहीतरी खारट तुरट ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा. आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.